घटनाच्या अनुषंगाने सध्यापर्यंत एकूण 5 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्या 5 गुन्ह्यात काही लोकांना हिरासतमध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याची व्हेरिफिकेशन करून त्यांचा ज्याचा आक्रमक रोल आम्हाला CCTV किंवा इतर पुराव्यामध्ये दिसत आहे, त्याला अरेस्ट करण्याची सुद्धा ते प्रोसिजर चालू आहे. आणि त्याचबरोबर कालची जी घटना होती त्यामध्ये नागरिक जे आहे गावाचे त्यांना कोणालाही इजा झालेली नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी काही व्हेकलची तोडफोड झाली किंवा काही स्ट्रक्चर्स जे आहे त्यांना नुकसान करण्यात आला, त्याचे पंचनामे झालेले आहे. त्याप्रमाणे गुन्हे दाखल होऊन पुढील प्रोसिजर जसं मी सांगितलेलं आहे ते चालू आहे. गावात सध्या पूर्णपणे शांतता आहे. 163 BNSSचे जे प्रोहिबिटरी ऑर्डर्स आहे ते सध्या चालू आहे आणि त्याप्रमाणे नागरिकाला आमची जे पेट्रोलिंग टीम्स आहेत ते आवाहनसुद्धा करते की आपल्याला सर्वांनी गावात शांतता ठेवायचे आणि 163 BNSSचे जे प्रोहिबिटरी ऑर्डर इश्यू केले गेले आहे त्याचं त्यांनी अनुपालन करावे. गावाचे लोकांकडून पण ते आम्हाला सहकार्य भेटत आहे. ज्येष्ठ नागरिक, वरिष्ठ नागरिक गावाचे आहेत त्याच्याबरोबर आमचे वेगवेगळ्या टीम्स मीटिंग करीत आहात. गावात पेट्रोलिंग पार्टी गावाचे लोकांबरोबर डायलॉगमध्ये आहे आणि शांतता झालेली आहे. आमची जो पेट्रोलिंग पार्टीज आहे, फिक्स पॉईंट बंदोबस्त आहे ते गावात तसे आम्ही ठेवले आहे. काल रात्रीसुद्धा चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता, आजसुद्धा चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता. नागरिकाला सर्वाला आव्हान आहे की यामध्ये त्यांनी प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा सहकार्य करावे, त्यांना कायद्याचे अनुपालन केला पाहिजे. त्याचा कुठलाही भंग झाल्याने ते सक्तीची कारवाई केली जाणार आहे.
किती पोलीस कुमक खरं तर या संपूर्ण यवत गावामध्ये लावण्यात आलेली आहे? किती लोकांना ताब्यात घेण्यात आलं?
यामध्ये पोलीस यंत्रणातर्फे असा नंबर देणे योग्य नाही, कारण आम्ही वेळोवेळी जे नंबर आहे ते कधी वाढवतो, ते काही वेळी त्यांना रेस्ट सुद्धा दिली जाते. दिवसाची ड्युटी वेगळी दिली जाते आणि रात्रीची ड्युटी वेगळी दिली जाते. त्याशिवाय काही विशेष पथक जे आहे आमचे क्राईम ब्रांचचे किंवा दुसरे कोटणी आहे ते पण त्या ठिकाणी फिरत आहे. जसं आपण पकडला ते SRPFची कंपनी आहे, आमची RCPची कंपनी आहे, हा दोघाला जर आपण पकडला 150 लोक तर तीच होऊन जात आहे. त्याच्याबरोबर स्थानिक पोलीस आहे, बाहेरून आलेला जिल्ह्याचे इतर पोलीस स्टेशनकडून आलेला बंदोबस्त आहे आणि त्याला आम्ही शिफ्ट वाईज बंदोबस्त देत आहोत. तरी पेट्रोलिंगसाठी आमचे DYSP रँकचे ऑफिसर, त्याच्याबरोबर PI रँकचे ऑफिसर, त्याच्याबरोबर API PSI ही पेट्रोलिंग करत आहे. त्याचे फिक्स पॉईंटसुद्धा आहे आणि एकूण परिसरामध्ये जे पोलीस डोमिनेशन आहे ते करण्यात आलेले आहे.